MurtijapurMIDCमध्ये अग्रवाल यांच्या अर्ध्या एकरातील वीस स्क्वेअर फूट जागेच्या ऑइल मिलमध्ये दैनंदिनीप्रमाणे कपाशीपासून सरकी व ढेप तयार करण्याचे शेकडो मजूर काम करीत होते. या दरम्यान मजूर वर्ग काम करीत असताना त्यांना पंचवीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास एक विषारी साप सरकीच्या पोत्याखाली जाताना दिसला. मजुरांनी सापाच्या दहशतीखाली काम बंद केले आणि ही माहिती मालकांना सांगितली असता ऑइल मिलचे मालक अनुप अग्रवाल यांनी MURTIJAPUR येथील प्रसिद्ध सर्पमित्र मुन्ना श्रीवास तसेच जयकुमार ज्ञानी यांना सापाला रेस्क्यू करण्याची विनंती केल्यावरून दोन्ही सर्पमित्राने क्षणाचाही विलंब न करता त्वरित MurtijapurMIDC परिसरातील अग्रवाल यांच्या ऑइल मिलमध्ये पोहोचून जवळ असलेल्या साहित्याने अंदाजे साडेचार फूट लांबीच्या कोब्रा जातीच्या विषारी सापाला रेस्क्यू करून जवळपास असलेल्या जंगलात सोडून जीवनदान दिले. यावेळी ऑइल मिलचे मालक अनुप अग्रवाल तसेच उपस्थित मजुरांनी सर्पमित्र मुन्ना श्रीवास व जयकुमार ज्ञाने यांचे आभार व्यक्त करून सुटकेचा निश्वास टाकला. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MurTijapur.